जामनेर तालुक्यातील झालेल्या घटनेचा संपूर्ण जिल्ह्यातून जाहीर निषेध केला जातोय. कारण असे की एकाच वर्षामध्ये दुसरे प्रकरण असून स्थानिक पोलीस प्रशासनाचा दबाव कमी असल्याचं बोलले जाते. तसेच चांदणे कुठे गेला, त्याची हत्या करण्यात आली, हत्याची कट रचणारा आरोपी अटक करा असा संताप व्यक्त करीत नातेवाईकांनी परिवाराने जामनेर पोलीस स्टेशनला घेराव घातला. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही, यावर महिलांनी मोठा आक्रोश केला. आता आरोपींचा शोध पोलिसांकडून केला जातोय. आरोपी अटक होतील असं आश्वासन पोलीस प्रशासनानं दिलं. यावर पत्रकार मोहन जोशी यांनी या घटनेचे वृत्तांत क्राईम वार्ताला कळवले असून पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली केला जातोय. जामनेर तालुक्यात आणखी एक चांदणे प्रकरण हिवरखेडा येथे आढळला. संशयास्पद चांदणे मृत्यूदेह सविस्तर आढळल्यामुळे कुटुंब, समाज आणि गावकरी यांचा संताप वाढून मारेकऱ्यांना पकडून शिक्षा झाली पाहिजे असा संताप व्यक्त केला. दोन व्यक्ती घरून बोलावून नेतात आणि सकाळी मृत्यू होतो. त्या रात्री झालेली घटना शोधून काढा. फोन आणून दिला पण चांदणे कुठे गेला, त्याची हत्या करण्यात आली, हत्यारांना अटक करा असा संताप व्यक्त केला.
सर, एकंदरीत काय घटना घडली आहे आणि काय प्रक्रिया सुरू आहे?
काल प्रदीप कडू चांदणे याची डेड बॉडी सापडलेली आहे आपल्याला हिवरखेडा रोडला. त्या अनुषंगाने ती रात्री डेड बॉडी आणून त्याचं PM वगैरे करण्यात आलेलं आहे. आज त्याची जी पत्नी आहे तिने काही संशयित लोकांचे नावं दिलेले आहे. त्याच्यामध्ये संतोष सोमा जोहरे, विनोद लक्ष्मण मध्ये, अजून दोन नावं आहेत. यांनी माझ्या नवऱ्याला घेऊन गेले होते बा रात्री. तर त्या अनुषंगाने आपण पुढचा तपास करीत आहे. फॉरेन्सिकची टीम पण आलेली आहे. आपण त्या दृष्टीने तपास करतोय आणि तपासात पुढं जे काही निष्पन्न होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, ही हत्या आहे की अपघात आहे, काय नेमकं प्रकरण?
आता आपल्याला तर असं प्रथमदर्शी तर काही सांगता येणार नाही, परंतु आपण त्याच अँगलने तपास करू आणि ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपली कारवाई होईल पुढची.
मयताच्या शरीरावर काही खुणा वगैरे आहेत का किंवा पोस्टमॉर्टममध्ये काही समोर आलं का?
पोस्टमार्टममध्ये वगैरे आहे, तोंडाला वगैरे असं काहीतरी मारायच्या वगैरे खुणा वगैरे आहे बऱ्याच. जे बी राहील आपल्याला PMच्या माध्यमातून, फॉरेन्सिकच्या माध्यमातून किंवा त्याचे जे काही अवयव आपण राखीव ठेवलेले ते फॉरेन्सिकला जातील, त्या अनुषंगाने पुढचा आपण तपास करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.